मागच्याच व्हिडिओपासून पुढे जाऊ आपण. मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं 25 हजाराच्या SIPचे 5 कोटी, 8 कोटी आणि 11 कोटीपेक्षा जास्त कसे होतील, त्याचा अनालिसिस काय, तर तो अनालिसिस आज आपण बघूया. हे मी म्हणत नाही आहे, तर झी बिझनेसवरती अनिल सिंघवी विथ अतुल सुरे यांचा जो शो झालेला होता त्याच्यामधले हे डिटेल्स आहेत मित्र. तो व्हिडिओ तुम्ही युट्यूबला नक्की बघू शकता आणि नक्की बघायला पाहिजे. ज्या काळामध्ये सध्या आपला देश अमृत काळामध्ये आहे, म्हणजे पुढचे 20-25 वर्ष आपल्या देशामध्ये तुफान प्रगती होईल असं म्हटलं जातं. हा काळ ज्या ज्या देशांच्या नशिबात आलेला आहे किंवा ज्या ज्या देशामध्ये घडलेला आहे तिथे शेअर बाजारामध्ये तुफान पैसा बनलेला आहे. फक्त आपल्याला विश्वास ठेवायची गरज आहे. तर मित्र बघा, USA मध्ये 1980 ते 2000 हा काळ तिथला हायपर तेजीचा होता. त्यावेळी त्यांच्या GDP म्हणजे देशाच्या GDPने ग्रोथ केली 6.6%, इंडेक्सने रिटर्न दिले 14.91%. म्हणजे USAचा शेअर बाजार 1980 मध्ये 729ला होता, तो 2000 मध्ये 11,750ला झाला. त्याच्यानंतर चायनाची ग्रोथ झाली 1991 ते 2007 या पिरियडमध्ये चायनाच्या GDPने ग्रोथ केली 11.35% आणि शेअर बाजाराने रिटर्न दिले 29%. जपानने 1950 ते 1989 40 वर्षाचा बुलरन बघितला, GDPची ग्रोथ झाली 9.28%, शेअर बाजाराने दिले रिटर्न 16.55. म्हणजेच काय, तर चायनाचा जो बाजार होता 1991 मध्ये 95ला, तो 2007 मध्ये झाला 6124. जपान 85 वरनं 38,957ला त्यांचा शेअर बाजार आला. जर कधी असंच्या असं आपल्या देशामध्ये घडलं तर मी जे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तसं होऊ शकतं, पण त्याची काही गॅरंटी वॉरंटी नाही. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.